जेवणाच्या पंक्तीला बसले की आधी चपाती घ्यावी लागती, चपातीसोबत भाजी होतं, भाजीनंतर आपण भाताकडे वळतो. तसं आपण प्राधान्यक्रम तुम्ही ठरवून द्या. आमदार झाल्यानंतर निश्चितच लोकांची अपेक्षा आहे आणि सोलापूर महानगरपालिकेचे अडकलेले एकोणनव्वद कोटी रुपये त्यांनी आठच दिवसात वितरित करून दिलेले आहेत. महिन्याभरात ज्यावेळेस हे पाईपलाईनचं काम पूर्ण होईल त्यावेळेस तुम्हाला आठवड्यातनं किमान दोन वेळा पाणी येणार आहे. दहा पंधरा वर्ष सोलापूर शहर पाण्यापासून वंचित होतं, ते निश्चितच पाण्याचा प्रश्न आपण निकाली काढू हा शब्द मी आपल्याला जबाबदारीने देतो. आणि जवळपास त्या दोन्ही एम I D सीला चाळीस एक कोटी रुपयाची निधी देण्याची तयारी दर्शवलेली आहे. आपण कालच्या विधानसभेच्या निवडणुकीत विकास कामांना प्राधान्य देत देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, राज्याचे कर्तृत्ववान मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यावर विश्वास ठेवत शहर मध्य या मतदारसंघात माझ्यासारख्या तरुणांना एक लाख दहा हजार आठशे पन्नास इतक्या ऐतिहासिक मतदान करून निवडून दिलं, यासाठी मी आपल्या सगळ्यांचे प्रथमतः मनापासून आभार मानतो. आमदार झाल्यानंतर निश्चितच लोकांची अपेक्षा आहे, कारण का देशात आणि राज्यात भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार आहे आणि सत्ताधारी पक्षाचा आमदार आपल्या शहर मध्याला झाल्यामुळं आपल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेले मूलभूत सुविधा असतील, गृहनिर्माण संस्थेचे कामं असतील, हे शासन दरबारातनं निकाली लागावेत याची नागरिकांकडनं अपेक्षा आहे, याची मला देखील जाणीव आहे. म्हणून मी पहिल्याच अधिवेशनात जे नागपूरला झालं त्या सोलापूरचा जो पाणी पुरवठ्याचा ज्वलंत प्रश्न आहे की आपल्याला आठवड्यातनं एकदा पाणी येतं आणि दुहेरी पाईपलाईनचं काम लवकर पूर्ण व्हावं म्हणून मी अधिवेशनात आवाज उठवला. कर्तृत्ववान मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी त्यांच्या शंभर दिवसाच्या कार्यक्रमात हा प्रोग्राम घेतला आणि सोलापूर महानगरपालिकेचे अडकलेले एकोणनव्वद कोटी रुपये त्यांनी आठच दिवसात वितरित करून दिलेले आहेत. आज दुहेरी पाईपलाईनचं एकशे दहा किलोमीटरपैकी जवळपास एकशे आठ किलोमीटरचं पाईपलाईनचं काम पूर्ण झालेलं आहे. महिन्याभरात ज्यावेळेस हे पाईपलाईनचं काम पूर्ण होईल त्यावेळेस तुम्हाला आठवड्यातनं किमान दोन वेळा पाणी येणार आहे. आणि जे पाकणी जलशुद्धीकरण केंद्राचं जे पाणी उजनीवरनं आल्यानंतरनं ते जी फिल्टर करायची प्रक्रिया आहे त्याचं प्लॅन्टचं काम पूर्ण झाल्यानंतरनं आपल्याला किमान एक दिवस आड पाणी पुरवठा होणार आहे. म्हणजे जे दहा पंधरा वर्ष सोलापूर शहर पाण्यापासून वंचित होतं ते निश्चितच पाण्याचा प्रश्न आपण निकाली काढू हा शब्द मी आपल्याला जबाबदारीने देतो. त्यानंतर सोलापूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयासाठी पंधरा कोटी रुपयाची एम आर I machine सुद्धा आपण उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील यांच्याकडनं मंजूर करून घेत आहोत. त्यांनी सकारात्मक पाठिंबा या मागणीला दिलेला आहे. आपल्याला लागूनच असलेल्या Akkalkot road M I D C आणि आपल्याच मतदारसंघातल्या होटगी रोड औद्योगिक वसाहत हे मागच्या पस्तीस चाळीस वर्षापासनं तिथं मूलभूत सुविधा म्हणजे रस्ते नाही आहेत, ड्रेनेज नाही आहेत, त्यांना पाणी मिळत नाही. ह्या सगळ्या कामांसाठी आपण मुख्यमंत्री साहेबांना विनंती केली की आमची महापालिका आर्थिक व्यवस्था नाजूक आहे, महापालिका एकाच वेळी या एम I D सीमध्ये काम करू शकणार नाहीत, या एम I D C शहरी भागात येतात. ही बाब साहेबांना सांगितल्यानंतरनं त्यांनी जवळपास त्या दोन्ही एम I D सीला चाळीस एक कोटी रुपयाची निधी देण्याची तयारी दर्शवलेली आहे. यातनं हे एम I D सीचा परिसर निश्चितच विकसित होणार आहे. आमदार म्हणून झाल्यानंतरनं सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण निश्चितच भेटतो, परंतु काही नागरिकांना आमदारांना स्वतः भेटून आपल्या समस्या सांगाव्याशा वाटतात, परंतु आमदार म्हणून आम्ही शहरात वेगवेगळ्या कार्यक्रमाला उपस्थित राहताना असो, मुंबईला कामानिमित्त असताना नागरिकांची भेट होत नाही. त्यावेळेस मी एक निर्णय घेतला की आठवड्यातनं एक दिवस देवयज्ञ आपल्या सेवेसी म्हणून आपण एक जनता दरबारची प्रक्रिया आपल्या संपर्क कार्यालयात राबवली. ती मागच्या शंभर दिवसात आपण सात वेळा राबवलेली आहे. आणि फक्त लोक येऊन निवेदन देतात असं नाही, तर त्याचा सातत्याने संबंधित अधिकाऱ्यांना त्वरित फोन करणं असेल, शिफारस पत्र देणं असेल, त्या कार्यालयाशी पत्रव्यवहार करणं असेल, ह्या सगळ्या गोष्टी आपण प्राधान्यक्रमाने करतो. ते कामं निकाली लागतायत की नाही याची आपल्या संपर्क कार्यालयातली टीम फॉलोअप घेत असती. त्यामुळं निश्चितच येणाऱ्या काळात हा सकारात्मक बदल आपल्याला दिसेल. मी अभिमानाने सांगतो की मी असा आमदार आहे की मी स्वतःहून आमच्या पक्षातील नगरसेवकांना, पदाधिकाऱ्यांना किंवा नागरिकांना विचारतोय की तुमच्या भागात काय कामं करायची आहेत सांगा, तुम्हाला कुठली कामं अपेक्षित आहेत तुम्ही सांगा. आज बजरंग काका कुलकर्णी या ठिकाणी चिटणीस म्हणून पक्षात काम करतात. नगरसेवकांना आम्ही विचारलं, मी त्यांना विचारलं की काका तुम्हाला काय काम हवं आहेत, त्यांनी पावन गणपती जवळचा सिंधू हाईट्सकडे जाणारा मुख्य रस्ता असेल, श्रीकृष्ण डेअरीपासून खाली बाकळे यांच्या घरापर्यंत जाणारा रस्ता असेल, काही अंतर्गत रस्ते असेल, हे कामं त्यांनी सुचवलेली आहेत. काही बिर्रू मेंबरनी ऑलरेडी मला वाटतं चिल्ड्रन्स पार्कपासनं पद्मानगरपर्यंतचा रस्ता त्यांनी पंधरा लाख रुपयाचा मंजूर केलेला आहे. अशी सगळी कामं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपण करतोय. तुमच्याशी संवाद साधल्यानंतरनं आज आपल्या तिन्ही सोसायटीचे जे मला निवेदन आलेत हे सर्व कामं करून देण्याची जबाबदारी मी स्वीकारतोय. परंतु ही सगळी कामं करताना या कामाचं प्राधान्यक्रम तुम्हाला ठरवून द्यावं लागेल. आता उदाहरणतः तुम्ही रस्तेही करायचं मागणी करताय आणि तुम्ही ड्रेनेजचे कामही सुचवलेले आहेत, ह्या दोन्ही कामं काय एकाच वेळी होणं शक्य नाही आहेत. जर खरोखरच ड्रेनेजची अडचण असेल तर आपण ती बदलूयात, अन्यथा त्या ड्रेनेज लाईनला मशिनरी लावून साफ करून घेणे असेल, त्याच्या चेंबरच्या दुरुस्ती करून घेणे असतील आणि मग त्या ठिकाणी नवीन रस्ता करणे असेल, ह्या गोष्टी आपल्याला त्वरित करता येतील. आणि जर ड्रेनेज लाईन बदलूनच पाहिजे असेल तर पहिला निधी आपल्याला ड्रेनेजला द्यावा लागेल आणि पुढच्या वर्षाच्या बजेटमध्ये आपल्याला तो रस्त्यासाठी द्यावा लागेल. आणि जिथं ड्रेनेजचं खोदकाम होणार नाही त्या ठिकाणचे मात्र मॅक्झिमम रस्ते मी सन चोवीस पंचवीस आणि पंचवीस सव्वीसच्या बजेटमध्ये मंजूर करून देतो, हा शब्द आपल्याला जबाबदारीने देतो.
त्याचबरोबर आपल्या इकडचे जे त्रिभुवनी दत्त समाजसेवी संस्था आहे त्यांनी सुद्धा शिखर व दत्त मंदिराचं सुशोभीकरणासाठीची निधी मागितलेली आहे. शासनाच्या धोरणानुसार शिखर बांधणीसाठी आपल्याला निधी देता येत नाही, परंतु सभा मंडप जे असतं मंदिरासमोरचं त्याला आपण निश्चित निधी उपलब्ध करून देऊ. त्याचा काही सुशोभीकरण असेल, फरशीकरण असेल, वॉल कंपाऊंड असेल, याला देखील आपण आपली निधी उपलब्ध करून देऊयात. आणि आपल्या उत्कर्ष सार्वजनिक वाचनालयाने पत्र्याच्या शेडमध्ये असल्या निमित्त नवीन सभा मंडप व समाज मंदिर मागणीचं पत्र त्यांनी दिलेलं आहे. जर सोसायटी यासाठी जागा उपलब्ध करून देणार असेल तर याला दहा एक लाख रुपयाचं मी निधी उपलब्ध करून देण्याचा शब्द आपल्याला आजच्या या बैठकीतनं निश्चितच देतोय. हे मूलभूत सुविधेचे कामं जे तुम्ही रस्ते, ड्रेनेज, लाईट, पाणी ह्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या आपण निश्चितच करूयात. आताच या बैठकीला येताना पद्मानगरच्या क्रीडांगणालाही मी जाऊन आलो. तिकडच्या क्रीडापटूंनी मला सांगितलं की त्यांचं देखील नूतनीकरण झालं पाहिजे. त्यांनी जवळपास दहा ते पंधरा लाख रुपयाची कामं सुचवलेली आहेत. त्याही कामाला जे प्रायोरिटी बेसिसवरती आहेत ते आपण निश्चितच त्यांना याच बजेटमध्ये मंजूर करून देत आहोत हे करून. आणि याच्या व्यतिरिक्त आता तिन्ही सोसायटींना जे काही कॉमन विषय कर्णिक नगरचा की शर्तभंगीच्या बाबतीतला असो, बी टूच्या बाबतीत असो, तर मी जबाबदारीने सांगतोय की आपल्या शहर मध्य मतदारसंघातील मुरारजी पेठ असेल, त्या भागातील अनेक कामगारांच्या चाळी असतील किंवा शहर मध्यमधल्या ह्या अनेक सोसायटी, मग सिंधी कॉलनीपासनं विकासनगरपासनं या सगळ्या सोसायटींना बी टूचा प्रश्न अनेक वर्षापासनं भेडसावतोय. आणि हो केवळ शासन दरबारी योग्य प्रेझेंटेशन न केल्यामुळं आणि त्याचा पाठपुरावा लोकप्रतिनिधींनी व्यवस्थित न केल्यामुळं प्रलंबित राहिलेला आहे. परंतु नागपूरच्या अधिवेशनामध्ये त्यावेळेस राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी एक खुलासा केलाय की निजामांकडनं जी मराठवाडा आणि विदर्भातल्या काही जमिनी त्यावेळेस लागलेल्या होत्या, नजूल ज्याला कायदा म्हणतात, त्यात त्यांनी पाच टक्केचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे शर्तभंगीच्या बाबतीत असो आणि बी टूच्या बाबतीत असो, याच्यावरती सरकार सकारात्मक पद्धतीने काम करतंय. काल चार दिवसापूर्वी बी टूच्या बाबतीत एक नवीन नोटिफिकेशन निघालेलं आहे. त्यात जे पूर्वी आपल्याला बी टू वरती पन्नास टक्के भरावे लागायचे त्याला आता काही प्रमाणात पंचवीस टक्के, काही प्रमाणात पन्नास टक्के आणि मला वाटतं सोसायटींसाठी बहुतेक दहा टक्क्याचं जी आर ह्या नवीन अधिवेशनामध्ये मंजूर होणार आहे. मी निश्चितच मुख्यमंत्री साहेबांकडे आपला ह्या सोसायटींचा प्रश्न मांडेल आणि आपला हा प्रश्न महाराष्ट्र शासनाच्या स्तरावरती कशा पद्धतीने मंजूर करून घेता येईल याच्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करेल हा शब्द आपल्याला देतो. यापूर्वी आपण महाराष्ट्र शासनाकडे जो कुठला पत्रव्यवहार केला असेल त्याचे आवक न जावक नंबर जे काही असतील ते तुम्ही मला सविस्तर फाईल करून द्यावे. मी मंत्रालय स्तरावरती स्वतः संबंधित अधिकाऱ्यांकडे जाईल आणि आपला हा विषय लवकरात लवकर सोडवून घेण्यासाठी प्रयत्न करेल, हा विश्वास मी आपल्याला देतो. याच्या व्यतिरिक्त आपल्याला आणखीन कुठल्याही ज्या काय सुविधा या ठिकाणी अपेक्षित असतील आणि ते आपल्याला सुचवायचे असतील तर तुम्ही माझ्या मनोगतानंतरनं निश्चितच मला सुचवा. फक्त एक गोष्ट सांगेल की सगळे कामं एकाच वेळी एकाच दिवशी येतील असं अपेक्षित धरू नका, नाहीतर व्हायचं असं आमदार आज भेटून गेले आणि पंधरा वीस दिवसात महिन्याभरात कामं का झाली नाही आणखी सुरू अशी विचारणा तुमच्याकडनं व्हायला नको. जेवणाच्या पंक्तीला बसले की आधी चपाती घ्यावी लागती, चपातीसोबत भाजी होतं, भाजीनंतर आपण भाताकडे वळतो. तसं आपण प्राधान्यक्रम तुम्ही ठरवून द्या की कुठले कुठले कामं चॉईस करायचे आहेत ते निश्चितच पूर्ण करू. माझ्यापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही मला थेट फोन करू शकता, माझ्या कार्यालयापर्यंत येऊ शकता, परंतु त्याच्याही जवळ या भागातले नगरसेवक असतील, भारतीय जनता पार्टीचा कुठलाही पदाधिकारी असेल, यांच्यापर्यंत जर तुम्ही तुमच्या समस्या सांगितल्या तर त्याही देखील सोडून देण्याची जबाबदारी पक्षाचा कार्यकर्ता म्हणून माझी असेल, हा विश्वास आपल्याला आजच्या निमित्ताने देतो. आपण सगळेजण या ठिकाणी इतक्या मोठ्या संख्येने जमलात, आपला संवादाचा कार्यक्रम या तिन्ही सोसायटीने एकत्रित करून आयोजन केला, यासाठी सर्व चेअरमन, सचिव व संस्थेच्या पदाधिकाऱ्यांचा देखील मी मनापासून अभिनंदन करत त्यांचे आभार व्यक्त करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद.
जयेश डर्बी कलेक्शन, कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
छोटे फंक्शन के लिए Mayur classic A C banquet hall मिलेगा सिर्फ दस हजार रुपयों में. Mayur classic A C banquet hall, जुड़े Solapur. Management by Spice and Ice Events.